ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
तर जय श्री मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती SAHIL MALEKARवरती. तर मित्रांनो, 2 दिवसानंतर आपला तिसरा दिवस आहे, तेव्हा आपण व्हिडिओ एडिट करतोय, म्हणजे पोस्ट करतोय. तरी थोडं कामात असल्यामुळे मित्रांनो, तरी तुम्ही मित्रांनो चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, लगेच मी प्रयत्न करतो मित्रांनो रोज व्हिडिओ अपलोड करायचा, पण ते पण होत नाही आहे, तरी पण मी प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो हो, व्हिडिओ हा शेवटीवर बघा, कारण की तुमचा सपोर्ट नाही आहे मित्रांनो, त्याच्यामुळं म्हणतोय व्हिडिओ हा शेवटवरही बघा. आणि व्हिडिओ कसं झालं ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला मटेरियल पाहिजे नसेल तर मटेरियल टेलिग्राम चॅनलवरती पोस्ट केलेलं आहे, तिथून तुम्ही फ्रीमध्ये मटेरियल आहे, तिथून तुम्ही जाऊन मटेरियल डाउनलोड करू शकता. तर चला मित्रांनो, कसल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. तर मित्रांनो, पहिलंच मी व्हिडिओ ॲड केलेले आहे, तुम्हाला जर करायचं लागेल ते माझ्यातून पहिलंच झालं आहे. बीटमार्क ओपन करून मी व्हिडिओ ॲड करून ठेवला आहे, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं. तर त्यानंतर मित्रांनो फोटो ॲड करायचे, फोटो बघू शकता, व्हिडिओ ॲड तर केलेलं आहे, फोटो ॲड करून घेऊया. तर सॉरी मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी प्रयत्न करेल मित्रांनो रोज व्हिडिओ अपलोड करायचा, जर नाही झालं तर कामात असलं म्हणून समजून जायचं मित्रांनो. आज पण मित्रांनो व्हिडिओ लेट येणार, थोडा बहुत येणार मित्रांनो, लवकर येणार. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ चूज करायला लागते मित्रांनो, कुठले सॉन्गवरती कुठला इफेक्ट काय करायचं, त्याच्यामुळे पण वेळ लागतोय. तरी तुम्ही चॅनलला नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा लास्टवरही बघा. मित्रांनो, फोटो ॲड झाल्याच्या नंतर आपल्याला इथे PNG पण ॲड करायची आहे. PNG पण ॲड झाल्यानंतर बघू शकता ब्लॅक PNG पण ॲड करायची आहे मित्रांनो. इथं ब्लॅक PNG नसल्यामुळे माझ्याकडं नंतर ॲड करतो मी.
बघितली मित्रांनो ब्लॅक PNG, त्याच्या ब्लॅक PNG नाही आहे माझ्याकडे, नंतर ॲड करतो शेवटला. आता तुमच्याकडे असेल तर तुम्ही पण करू शकता. पहिल्या इफेक्टला कॉपी करायचं मित्रांनो. पहिल्या इफेक्टला कॉपी केल्यानंतर बीटमार्कवरती यायचं. बीटमार्कवरती आल्याच्यानंतर सुरुवात पहिल्या फोटोला द्यायचं आहे, पहिल्या फोटो दुसऱ्या फोटोला पण द्यायचं आहे. जिथवर मित्रांनो डबल बीटमार्क आहे बघू शकता 13.15 13.20, हिच्या समोर जी बीटमार्क आहे इकडलं ते सगळ्या फोटोंना हा पहिला इफेक्ट द्यायचा आहे मित्रांनो. कन्फ्यूज होऊ नका मित्रांनो, जे काही आपले डबल बीटमार्क देऊन आहे तिच्या समोरच्या फोटोला नाही तर जिच्या अगोदरच्या फोटोला सगळ्या फोटोला त्या इफेक्ट द्यायचा आहे पहिला इफेक्ट. दुसऱ्या इफेक्टला कॉपी करून घ्यायचं मित्रांनो. दुसऱ्या इफेक्टला कॉपी केल्यानंतर जे आपल्या मोठ्या PNG आहेत, सॉरी मित्रांनो, दुसऱ्या इफेक्टला 13.15पासून जे 1 2 2 ते 3 छोटे छोटे बीटमार्कवरच्या PNG आहेत त्या PNGला द्यायचे. मोठे सोडून जे 3 फोटो आहे मित्रांनो, 3 PNG आहे ते द्यायचे. दुसरा इफेक्ट बघू शकता तुम्ही, जसं मी करतोय तसं तुम्ही घ्या, माझ्या बोलण्यावरून हडदडल्यावरून तुम्ही हे करू नका. बघू शकता दुसरा इफेक्ट आहे जे डबल बीटमार्क देऊन आहे त्याच्यानंतर जे 3 PNG आहे त्या त्यांना द्यायचं आहे, मोठी PNG सोडून द्यायची, त्यानंतर परत त्या 3 PNG आहे त्यांना द्यायचे, म्हणजे 3 PNGला इफेक्ट देऊन चौथी PNG सोडून द्यायची. बघू शकता 3 PNG दिल्यानंतर चौथी PNGला सोडून द्यायचं मित्रांनो, तो इफेक्ट, दुसरा इफेक्ट बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो जो तिसरा इफेक्ट आहे त्याला कॉपी करायचं आहे, जे आपण मोठ्या बीटमार्क सोडल्या होत्या त्यांना द्यायचं आहे, जे काही आपल्या मोठ्या बीटमार्क आहे मित्रांनो त्यांना द्यायचं. बघू शकता लास्ट. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ एडिटिंग झालेलं आहे मित्रांनो. तरी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये उद्याला. तरीसाठी मित्रांनो बाय बाय.